सुस्वागतम सुस्वागतन सुस्वागत अनंत मित्र मंडळ सदाशिपे खाऊ आलेल्या सर्व गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे मंडळ यंदा छप्पनव्या वर्षात पदार्पण करीत आहे मंडळाने या वर्षी सादर केलेला जिवंत देखावा स्वराज नमस्कार मंडळी छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांचं नाव जरी घेतलं तरी आपल्यात उत्साह संचार हिंदू धर्मासाठी बलिदान दिलेले संभाजी महाराज धर्म राखण्यासाठी औरंगजेबाला धैर्याने सामोरे गेले छत्रपती शिवाजी महाराजांसारखा त्यांना पिता लाभला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभारले दक्कन मधल्या प्रजेला मोगळ्यांच्या जातातून मुक्त केलं स्त्रियांना संरक्षण दिलं परत स्त्रीचा आदर ठेवला पण आज आपण नक्की कसे वागतो आहोत समाजात परत स्त्रीचा आदर न राखता त्यांच्यावर अत्याचार होता पण आपण बघत राहतो मुघल हिंदू स्त्रियांवर अत्याचार होते त्याची चीन राजांना लहानपणापासूनच होती स्त्रीची बेआबरू केली म्हणून राजांनी राजेगावच्या बाबाजी पाटलाचे हातपाय तोडून त्याचा चौरंगा केला जातीवाद धर्मवाद तर आपल्या नसा नसा पाडतो पण धर्म म्हणजे नक्की काय हे कोणाला समजून घ्यायचं नाही आठवा आठवा तो प्रसंग जेव्हा नेतोजी पालकरांना महाराजांनी पुन्हा हिंदू धर्मात घेतलं मोहम्मद कुली खान महाराज गुजरात सुद्धा विसरलात औरंगजेब बादशहाचे निष्ठावंत सरदार महाराज महाराज मी चुकलो महाराज

उद्धार आणि तो जी उद्धार परमेश्वरानं आम्हाला छत्र दिलं श्रींच राज्य उभं करण्याकरिता या पुढे राज्याशी इमान राखणार असाल दिलेल्या वचनाची चाड राखणार असाल स्वधर्माची निष्ठा राखणार असाल तर आणि तरच आम्ही तुम्हाला हिंदू धर्मात परत घेतो <laughs> ने नेतोजींच्या शुद्धीकरणाची तयारी करा शिवाजी महाराजांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य रक्षणाची जबाबदारी हिमतीने स्वीकार दिल्लीचा मोगल औरंगजेब बादशाह दोन लाखांची फौज घेऊन दक्षिणेत आपलं राज्य राखण्यास निघाला त्यावेळेस संभाजीराजे पोर्तुगीज इंग्रज सिद्धी यांच्याशी एकाच वेळेस संघर्ष करीत होते औरंगजेब दख्खनमध्ये आल्यावर शंभूराजेंनी त्याला आठ वर्ष धैर्यानं तोंड दिले पण संगमेश्वरामध्ये

इस दखन में आए हमें कितने साल हो गए सिर्फ आठ साल हुजूर बेवकूफ आठ साल हो गए हमें आठ साल और ये संभा अब तक हमारे कब्जे में नहीं है? जैसे किले अपने तैपा तेरा अर्जुन कितनी काल लगना रे तो राम से सा एक साधा किला कहला अपने साढ़े सहा वर्ष लगनी तो ही किला अपने लड़ू नहीं तर फंड फिजरी ने जेवढी मोठी दोन लाखाची फोज देऊन आम्ही त्या या मध्ये दाखल झालो ते हे दिवस पाहण्यासाठी बिलकुल नाही असा बिलकुल नाही त्या ना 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 ना। संभाजीला ना लवकर चेर बंद केलाच पाहिजे खुशखबर आहे खुशखबर आहे बोलो क्या है जरूर संभाजी पकडा गया उसे मुकरब खान ने संगमेश्वर के पास दबोच लिया क्या संभा पकडा गया मग रासत ये ख़बर तो सही है ना हुजूर गफलतीला जागाच नाही आपल्या हेऱ्यांनी ही खबर आणली आहे मुकरब खान संभाजी आणि त्याचा दोस्त कवी कलश यांची भिंड काढत बहादूर येतो आहे अच्छा भिंडा भिंडे है उस जहन्नम में मरगठों के राजा की बहुत अच्छा अल्लाह हु अल्लाह अल्ला अल्ला हु अकबर जाओ उस जहन्नम में संभाजी को मेरे सामने पेश करो जीवजूर ए सुनो जीवजूर त्याची झडती क्या गेत लिया है। हुजूर त्याची झडती घेतली आहे कैद्याजवळ एकही शस्त्र नाही सुनो हुजूर हात पालेत होता त्याचे काही वाघ नख वगैरे हुजूर कैदीचे हात पाय जकडले ठीक hmm, आहे सुनो हुजूर आमच्यापासून हात दूर ठेवतो अखिर मी शिवा का बेटा आहे संभा जेल बंद तोडून आमच्यावर आठ हात उडी घ्यायचा तो जी हुजूर जाओ i'm छत्रपति संभाजी महाराज तू तप तो तेज निहार के तक तो तेजो औरंग तेज तुझे धरावते भान विसर तो बादशाह त्या ते तेजाला सलाम करने साथी बादशाह तक तो उतरला पहा हमारे बकवास बंद करो अपनी तुम हमारे गिरफ्त में हो ये मत बोलो आ कभी जी वाह रायगढ़ वाला स्तोत्र या उरिंसा की तुम्हारा कंठा दिलास्ता और यार काय दे तुम्हारा ते तेज ते द्या, ही द्या, द्या। ते शौर्य द्या मृत्यूशीही झुंजणारे धैर्य द्या महाराज धैर्य द्या कवीजी त्या धैर्यासाठी आमच्या पुढे बदल कशासाठी पसरत परमपूज्य आबासाहेबांचं स्मरण करा आबासाहेबांना पाहून समोर येऊन उभा ठाकलेला मृत्यू देखील ओशाळलाय आल्या पावली माग फिरणार आज आम्ही ताठ मागे उभे आहोत ते त्यांच्याच पुण्याय शायर शायरी की आम्हाला सख नफरत आहे ना देखा नाईश ना सुनी गजल कबी परवर दिगार की खुशी यही हमारी तमन्ना रहे वाह हुजूर वाह एक कंबक शायरीची नफरत दाखवण्यासाठी सुद्धा तुला रचावा लागला एक गजल अखिल हीच तुला खुदा दिलेली सजा आणि हीच तुझ्या बुद्धीची मजल वाह कवीजी वाह आणली मान लिया कभी जी मान लिया अपनी जुबान को लगाम लगाओ आसाद कल सूरज उगने से पहले उस काफिर की जबान काट डालो जी हाँ जहा पना झाकशी तरी सूर्य तेज ते लपे न कैसे छाकशी रही जुबान जरी काव्य ते मरे कैसे जीवन दरा हिल गजल तराना सरस्वती हा नजराना अभंग अतूट है जैसा ताठ गणा आणि मराठी बाळा वा राजे वा तो ये छत्रपती संभाजी महाराज रवीजी शहनशा आलमगीर म्हणतात ते हेच काय राजे एकाच गोष्टीचं आम्हाला दुःख वाटतं आपली शानदार धुंड बघायला आपले मरून पिताजी छत्रपती शिवाजी महाराज हयात असतील अलंगे। या घडीला जिवंत असते तर याही पेक्षा शानदार धिंड काढून त्यांनी आपल्याला सुद्धा रायगडावर फरपटत दिला असत संभाजी सांभाळून बोला संभाजी कोणालाही सांभाळून बोलायची आमची नेत नाही शैतान हे शैताल ता हो आता तुझी मौत आली औरंगजेब

लोकांना त्यांच्या कानावर फक्त तुमच्या किंवा सहती पाव <laughs> मतलब समजला नसेल तर समजून घे छाटशी तू हे हातपाय भातशील तू हा उभा देह पण हे हातपाय म्हणजे मी नव्हे की हा देह म्हणजे मी नव्हे जे वाऱ्यावर समशेर चलवून वादाचा शिरच्छेद होत नाही की पाण्याला पलिते लावून समुद्र कधी संपत नाही तशी अपेक्षाही नाही शहर हा ज्याच्या त्याच्या कुवतीचा प्रश्न आहे संभाजीराजे तू माझ्या ताब्यात आहेस हे विसरू नकोस बर सवाल संभाजीराजे तुम्ही तुमचे सगळे किल्ले आमच्या स्वाधीन केले पाहिजे तेवढ्याने भागणार नाही राजे तुमचा खताना तुम्हाला आमच्या हवाली करावा लागेल आमच्या हातात आमच्या मर्जीप्रमाणे वागाल तर आम्ही तुम्हाला जिंतान देऊ अलमगीर छत्रपती दान देतात दान घेत नाहीत <laughs> अच्छा तो असत उद्या पहाटे या जहानवीच्या डोळ्यात तो तापलेली सड़े घिरवा ऐसी मगरू जबान काटा कैसे हाथ पाए तोड़ा सामरी सोना लेकिन याद रखना हाँ मगरू जहन में सीधे पड़ा नहीं मरता का मन है ओरला पाजे किंसाला पाजे सरपटक सरपटक हमारा शरण आना पाजे इस सवरंग देख से गुस्ताखी करने का क्या नतीजा होता है ये उस काम पर संभा को और उसके दोस्त को समझा दो जाओ ऐ औरंगिया गेले आठ वर्ष तू मराठ्यांचा राजा कसा लढतो ते पहिलास आता तो कसा मरतो ते लेकिन याद रखना पागल मराठ्यांचा एक राजा तू मारलास तरी असले शेकडो शेकडो राजे पैदा करणारी मराठ्यांची लयात अजून झिंडा